नमस्कार. आजचा प्रश्न, महाराष्ट्राचे बाविसावे राज्यपाल कोण होते? तुमच्यासाठी option A C Vidyasagar Rao, option B Ramesh Bais, option C Bhagat Singh Koshyari, option D C P Radhakrishnan. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऐकण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी भगतसिंह कोश्यारी. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्राचे चोवीसावे राज्यपाल कोण होते? तुमच्यासाठी option A C Vidyasagar Rao, option B Ramesh Bais, option C Harekrishna Mahtab, option D C P Radhakrishnan. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी पी राधाकृष्णन. प्रश्न क्रमांक तीन. महाराष्ट्राचे दोन हजार पंचवीसचे राज्यपाल कोण आहेत? तुमच्यासाठी option A Raja Maharaj Singh, option B Girijashankar Vajpayee, option C Harekrishna Mahtab, option D C P Radhakrishnan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सी पी राधाकृष्णन. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? Option A Raja Maharaj Singh, option B Girijashankar Vajpayee, option C Hari Harekrishna Mahtab, option D Shriprakash. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राजा महाराज सिंह. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.